सातारा लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता ही होती शनिवारी दिवसभर गाजलेली ब्रेकिंग न्यूज. खरं तर शशिकांत शिंदेंवर कारवाई होण्याची शक्यता ही चर्चा फक्त एका दिवसात घडली नाही, तर नरेंद्र पाटील यांनी केलेले आरोप, महेश शिंदे यांनी केलेले आरोप, महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनी केलेले आरोप यामुळं ही गोष्ट चर्चेत होतीच. पण त्यांना बळ मिळालं सत्तावीस एप्रिलला शशिकांत शिंदे यांच्यावर एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यामुळं आणि शशिकांत शिंदेंना अटक झाल्यास सगळ्या महाराष्ट्रात संघर्ष करू असं वक्तव्य शरद पवारांनी जाहीर सभेत केल्यामुळं. पण शशिकांत शिंदे यांच्या अटकेची चर्चा का होतीये? शशिकांत शिंदे यांचं नाव नेमकं कुठल्या प्रकरणात पुढं आलं आहे आणि त्यांच्यावर दाखल असलेले गुन्हे, अटकेची शक्यता आणि या सगळ्याचा शशिकांत शिंदे यांच्या उमेदवारीवर काय परिणाम होऊ शकतो, त्यांना निवडणूक लढवता येऊ शकते का? हे संपूर्ण प्रकरण आणि त्याबद्दलच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दहा एप्रिलला राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं साताऱ्यामधून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नूतनीकरणाच्या वेळेला बांधण्यात आलेल्या गाळ्यांमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार संचालक मंडळानं केला असून यामध्ये आमदार शशिकांत शिंदे, बाळासाहेब सोळसकर यांच्यासह अन्य पाच जणांचा समावेश आहे असा आरोप शशिकांत शिंदे यांच्यावर केला. मुंबई उच्च न्यायालयानं बारा एप्रिल दोन हजार चोवीसला या प्रकरणात कारवाई करण्याचे आदेश कायम ठेवावेत असे आदेश दिल्याचंही महेश शिंदे यांनी सांगितलं. त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर आरोप केले. ते म्हणाले, तुतारीचा उमेदवार नवी मुंबई उत्पन्न बाजार समितीमध्ये मुतारीचा घोटाळा करतो, हे लांछनास्पद आहे. साहजिकच शशिकांत शिंदेंवर झालेले दोन्ही आरोप चर्चेत आले. पण ही प्रकरणं नेमकी आहेत तरी काय? तर शशिकांत शिंदेंवर आरोप होत असलेल्या कथित शौचालय घोटाळ्याचं प्रकरण काही आत्ताचं नाही. हे प्रकरण नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये प्रचंड चर्चेत आलं होतं. त्याआधीही कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी विधानसभेत लक्षवेधी उपस्थित करून मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या कथित शौचालय घोटाळ्याच्या यापूर्वीच्या चौकशी अहवालात त्रुटी असून न्यायालयाच्या आदेशांचं उल्लंघन झाल्याचा दावा केला होता. त्यानंतर शासनाचे उपसचिव रवींद्र आवटे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांना चौकशी करण्याबद्दल सांगितलं होतं. त्यानंतर पोलिसांनी फेर चौकशी करून नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसला गृह विभागाकडे अहवाल पाठवला. त्यानंतर हा अहवाल पणन संचालकांना पाठवण्यात आला आणि त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला गुन्हा दाखल करण्यात आला.
या गुन्ह्यात आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह बाजार समितीचे तत्कालीन उपसचिव, अभियंता अशा सात आठ अधिकाऱ्यांचंही नाव होतं. या प्रकरणात शशिकांत शिंदे यांनी मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळावा अशी मागणी केली होती. मुंबई उच्च न्यायालयानं त्यांचा जामीन मंजूरही केला होता. पण गुन्हा दाखल होणं, अटकपूर्व जामीन मिळणं, चौकशीचे अहवाल येणं असं हे प्रकरण नेमकं काय आहे? तर या प्रकरणातला आरोप असा आहे की मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी एक जानेवारी दोन हजार पाच ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस या काळात सगळे नियम पायदळी तुडवून मर्जीतल्या संस्थांना बाजार समितीच्या आवारातल्या शौचालयांचं काम दिलं. आपल्या मर्जीतल्या मारू सेवा संघ, विकास कन्स्ट्रक्शन्स, अमोल कन्स्ट्रक्शन्स, भूमी कन्स्ट्रक्शन्स या संस्थांना त्यांच्या मूळ उद्दिष्टांमध्ये प्रसाधन गृह चालवणं याचा उल्लेख नसतानाही वाटप केलं. काहींचं भाडं कमी केलं. सुरेश मारू यांना नियमबाह्य वाटप केलं. या आरोपांमुळे प्रकरणाची चौकशी झाली आणि चौकशी समितीनं बाजार समितीचं सात कोटी एकसष्ट लाख एकोणपन्नास हजार सहाशे एकोणनव्वद रुपयांचं नुकसान केल्याचा ठपका शशिकांत शिंदे आणि बाजार समितीच्या इतर अधिकाऱ्यांवर ठेवला. पण या प्रकरणात शशिकांत शिंदेंना अटकपूर्वक जामीन मिळाला असल्यानं त्यांना दिलासा मिळाल्याची चर्चा होती. त्यानंतर त्यांनी उमेदवारी अर्ज भरला, प्रचाराचं रणशिंग फुंकलं आणि प्रचार जोरदारपणे सुरूही झाला. अशातच सत्तावीस एप्रिलला त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार असल्याच्या आशयाच्या बातम्या यायला सुरुवात झाली आणि शशिकांत शिंदे यांचं दुसरं प्रकरण बाहेर आल्याचं बोललं जाऊ लागलं. याला कारण होतं एपीएमसी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेल्या एफ I R मध्ये आलेलं शशिकांत शिंदे यांचं नाव. सत्तावीस तारखेला दाखल करण्यात आलेल्या या एफ I R मध्ये पंचवीस जणांची नावं आहेत, ज्यात शशिकांत शिंदे यांच्या नावाचाही समावेश आहे. या पंचवीस जणांवर कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस आणि चौतीस या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पण हे प्रकरण नेमकं आहे काय? तर पोलिसांनी नोंदवलेल्या एफ I R नुसार दोन हजार नऊ साली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती इथल्या बाजार समिती आवार क्रमांक एक मधल्या विकास टप्पा दोन मध्ये ब्याऐंशी हजार दोनशे एकोणऐंशी चौरस मीटर चटई क्षेत्रापैकी पन्नास हजार चौरस मीटर चटई क्षेत्र वापरण्याची परवानगी देण्यात आली होती. त्यानुसार चारशे सहासष्ट गाळेधारकांना एकूण चार लाख त्रेचाळीस हजार तीनशे एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट चौरस फूट चटई क्षेत्राचं वाटप केलं गेलं. या चटई क्षेत्राचे पहिल्या माळ्यासाठी तीन हजार सहासष्ट रुपये तर तळमजल्यासाठी प्रति चौरस फूट दोन हजार रुपये आकारणी करून पैसे वसूल होणं अपेक्षित होतं. मात्र प्रत्यक्षात प्रति चौरस फूट केवळ सहाशे रुपये वसूल करण्यात आले. पुढं यात असंही लिहिण्यात आलं आहे की सहाशे रुपये प्रति चौरस फूट हा दर निश्चित केल्याचा ठराव जेव्हा समितीसमोर आला तेव्हा सदर ठरावांना कोणताही विरोध न दर्शवता ठराव सर्वानुमते मंजूर केलेले असून सचिव या नात्यानं स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून सर्वांनी आपसात संगनमत करून ठराव मंजूर केला. त्यामुळं शासनाचा तब्बल बासष्ट कोटी सात लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे चोवीस रुपयांचा महसूल बुडवण्यात आला असा ठपकाही यामध्ये ठेवण्यात आला आहे.
दोन हजार आठ ते दोन हजार तेरा मध्ये घडलेल्या या कथित घोटाळ्याबद्दल विशेष लेखा परीक्षक प्रकाश मांढरे यांनी तक्रार दाखल केली आणि त्यानंतर शशिकांत शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. पण या सगळ्यात शशिकांत शिंदेंच्या अटकेची चर्चा का व्हायला लागली? तर बाजार समितीच्या कथित शौचालय घोटाळ्याप्रकरणी गुन्हे शाखेनं चोवीस एप्रिलला बाजार समितीचे संचालक संजय पानसरे यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. चौकशीनंतर त्यांना अटक झाल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. पानसरे यांच्यासोबत सात जणांचा जामीन उच्च न्यायालयानं फेटाळल्यानंतर ही कारवाई करण्यात आली असंही सांगण्यात आलं. याच प्रकरणात शशिकांत शिंदे यांचा अटकपूर्व जामीन उच्च न्यायालयानं मंजूर केला होता, पण इतर सात जणांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला. त्यातच सत्तावीस तारखेला कथित एफ एस आय घोटाळा प्रकरणात शशिकांत शिंदे यांचं नाव पुढे आलं आणि आधी पानसरे यांची अटक, मग दुसऱ्या गुन्ह्यात आलेलं नाव, यामुळे शशिकांत शिंदे यांच्या अटकेची चर्चा वाढली. या सगळ्या घडामोडींमुळे सगळीकडे एकच प्रश्न चर्चेत आहे, तो म्हणजे शशिकांत शिंदे यांना अटक होऊ शकते का? तर यासाठी आपल्याला त्यांच्यावर कथित एफ एस आय घोटाळ्यात कुठली कलमं दाखल आहेत आणि त्यातल्या तरतुदी कोणत्या आहेत ते पाहावं लागेल. तर कलम चारशे सहा हे विश्वासभंगाचं कलम आहे, ज्याच्या अंतर्गत तीन वर्षांच्या कारावासाची किंवा दंडाची किंवा दोन्ही अशी शिक्षेची तरतूद आहे. तर कलम चारशे नऊ हे सरकारी पदाच्या नावाखाली फसवणुकीचं कलम आहे, ज्याच्या अंतर्गत दहा वर्षांपर्यंतचा कारावास किंवा दंड किंवा दोन्ही अशी शिक्षेची तरतूद आहे. कलम चारशे वीस हे फसवणुकीचं कलम आहे, त्याच्या अंतर्गत जास्तीत जास्त सात वर्षांची शिक्षा आणि दंड अशी तरतूद आहे. तर कलम चौतीस हे दोन पेक्षा अधिक व्यक्तींनी समान उद्देश साधण्यासाठी केलेल्या गुन्हेगारी कृतीवेळी लावलं जातं. मग यामुळं शशिकांत शिंदे यांना अटक होऊ शकते का? तर याबद्दल बोलभिडून ज्येष्ठ वकिलांकडून माहिती घेतली. त्यांनी सांगितलं की हे दखलपात्र गुन्हे असले तरी त्यांची सुनावणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या समोर होते. या प्रकरणात शशिकांत शिंदे यांना अटक होण्याची शक्यता कमी आहे. त्यांच्यावर लावण्यात आलेली कलमं ही सरकारी अधिकारी, बँकर, वकील यांच्यावर लावली जातात. जर मनी लॉन्ड्रिंग किंवा इतर गंभीर गुन्ह्यांचं प्रकरण असेल तरच अटक करण्याचं पाऊल उचललं जाऊ शकतं. त्यातही जर तीन वर्षांपर्यंत शिक्षा असेल तर लगेच अटक करण्यात येऊ नये असं जजमेंट सुप्रीम कोर्टानं अर्नेश कुमार केसमध्ये दिलं होतं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शशिकांत शिंदे यांना हायकोर्टानं एका प्रकरणात अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. जर त्या प्रकरणातही अशीच कलम असतील तर ती बेल ते इथेही वापरू शकतात किंवा नव्यानं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करू शकतात. अटक झालीच तर उच्च न्यायालयात जाऊ शकतात. अशावेळी या कलमांमुळे त्यांना जामीन मिळू शकतो. थोडक्यात शशिकांत शिंदे यांच्या अटकेची शक्यता कमी असल्याचं पण त्यांची चौकशी होऊ शकते असं मत व्यक्त केलं जात आहे.
दुसरा प्रश्न म्हणजे शशिकांत शिंदे यांना निवडणूक लढवता येईल का? तर कायद्यानुसार गुन्हा सिद्ध झाला, दोन वर्षांपेक्षा जास्त कालावधीची शिक्षा सुनावली तरच सहा वर्ष निवडणूक लढवण्यावर बंदी आहे. त्यामुळं अशा प्रकरणांमध्ये गुन्हा सिद्ध होणं महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी चार्जशीट, चार्जेस फ्रेम करणं, खटला चालणं अशी प्रोसेस असते. अशा वेळी गुन्हा सिद्ध झाला तरी वरच्या न्यायालयात दाद मागता येते, जिथं कोर्टाचा निर्णय बदलला जाऊ शकतो. त्यामुळं फक्त एफ I R मध्ये नाव आलं असेल तर त्याचा परिणाम निवडणूक लढवण्यावर अडथळा म्हणून होत नाही, असं कायदेतज्ञ सांगतात. या प्रकरणात दाखल असलेली कलमं पाहता शशिकांत शिंदेंना थेट अटक होण्याची शक्यता कमी असल्याचं सांगितलं जात आहे, पण सोबतच चौकशी होण्याची शक्यताही वर्तवली जाते. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.